मुसळधार पाऊस आणि गोसेखुर्द धरणाचे दरवाजे उघडल्यानं पुरानं थैमान घातलंय. यामध्ये दोन हजार घरांची पडझड झाली तर तीनशे घरं पडली आहेत अशी माहिती Vijay Wadettiwar यांनी दिली. शेतीसह घरांचे पंचनामे करावेत अशी मागणी वडेट्टीवार यांनी राज्य सरकारकडे केली. मुसळधार पाऊस आणि गोसेखुर्द धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे पुरानं थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये तब्बल दोन हजार घरांची पडझड झाली तर तीनशेहून अधिक घरं पडली आहेत अशी माहिती विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी दिली. त्यामुळे शेतीसह घरांचे पंचनामे करावेत अशी मागणी त्यांनी केली.
गोसीखुर्दच्या धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे दोनही जिल्ह्यात साधारणतः दोन हजार घरांची पडझड झाली आणि दोन्ही जिल्हे म्हणून तीनशे घरं पूर्णतः पडले. शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करा म्हणून सांगितलं आहे आणि सरकारलाही आम्ही सांगतोय, त्या त्या पालकमंत्र्यांनी तातडीनं पंचनामे करावेत.
Zee twenty-four Taas.